गण्या जाय ना आजीले बोलाव ना, टरबूज खाले बोलावते म्हणा आई.
आई खाऊ दे ना टरबूज मले, मग देऊन देजो आजीले घरी येईन तेव्हा.
अरे बाहेर नाही गेली आजी, घरातच आहे. हा जाय घरात जाय ना, आजीले बोलावून आण. आई बोलावून राहिली म्हणा टरबूज खावाले. जाय बरं उठ लवकर, ऐकत जाय, नाव एका शब्दात नाही ऐकत. जाय ना बोलावून आण. हा आजीले घेऊन गेला होता ना काल टरबूज घेवाले, आणि आता खावाच्या वेळेस आजीची आठवण नाही येत काय? एकटा एकटा खाता काय आजीले टाकून? जाय मा बाबू जाय, आजीले बोलावून आण, आई बोलावून राहिली म्हणा टरबूज खावाले. उठ बरं लवकर उठ.
काय आहे खाऊ नाही देत मले चांगल्यानं, इकडे तिकडे पाठवतं, लक्ष्मीले पाठवणं, लक्ष्मी बी तर खाऊन राहिली काय, मी एकटाच खाऊन राहिलो काय?
अरे ते तुझ्यापेक्षा लहान आहे, हा तिला एवढं नाही समजत. आता काय तिचा हिरस करशील काय तू? लक्ष्मीले काऊन नाही पाठवत आणि लक्ष्मीले काय लय देत? हा तिचा हिरस करशील काय आता? जाय ना चुपचाप आणि बोलावून आण आजीले. आतापर्यंत तर आली असती आजी, हा इथंच बसलाय, तिले पाठवून मी नाही जात. जाय पटकन.
बरं आणतो.
जाय मग घरात जाय आणि बोलावून आण आजीले, नाही तर पाय मग पुढच्या वेळेस येईन ना टरबूजवाला आपल्या गावात तर घेऊनच नाही देणार तुले.
जातो ना ताई, जाऊनच तर राहिलो मी, आणतो आजीले बोलावून.
जा ना तर मग खात खात जाय. आ तुले मना करून राहिली काय मी? संग घेऊन जाय टरबूज, खात खात जाय आणि बोलाव ना.
बरं आणतो. आजी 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 आहेच तर नाही हो आई इकडे.
अरे चांगल्यानं पाय ना, घरातच आहे.
आजी कुठं आहे? आजी आजी इकडे तर नाही आहे आजी, कुठं गेली तर बाहेरच गेली असं नाही. आणि आई ऐकत बी नाही, घरातच आहे घरातच आहे म्हणते. किती पाहू मी आजीले? आजी आजी इकडे आहे काय बाथरूमात? इकडे तर नाही आहे आजी, बाहेरच गेली असं, मी नाही पाहत आता आजीले. इथं नाही आहे आजी, आणि आई म्हणते घरातच आहे घरातच आहे. आजी काय लहानशी आहे काय कुठेही लपून राहील? काहीतरी बोलते आई, आहेच नाही घरात, गावातच गेली असन चंद्रकला आजीच्या घरी. आई मले टरबूज नाही खाऊ देत. आता नाही पाहत मी, चुपचाप टरबूज खातो बाहेर जाऊन. आई आजी आहेच तर नाही घरी, पूर्ण घर पाहिलं मी, आहेच नाही. घरामागं बी गेलो होतो मी, बाथरूमात बी नाही आहे आजी.
काय बोलतं घरी नाही आहे? पण घरीच तर होते. आणि कुठं जावायचं राहिलं तर सांगून जाते ना आजी, मी इथं चालली तिथं चालली. आ घरातच असन.
आई पाय आता तू मला चुपचाप टरबूज खाऊ दे बरं, घरात असन घरात असन. आलो ना मी आताच तर पाहून आलो, नाही दिसली मला आजी, आता मी नाही पाहत.
बरं आलं तुझ्या जीवावर नाही, थोडासा तिकडे पावायला गेला आजीले तर. आणि तुले बलावासाठी आजी गावात घुमते. आ कुठं आहे रे गण्या, कुठं आहे रे गण्या, चाल रे गण्या, जेवण कर रे गण्या. आ दिवसभर घुमत राहते तू या मांग, तेव्हा आजी नाही थकत काय? आ आणि थोडासा पावायला गेला तू तर थकून गेला, जीवावर आलं तुया.
बरं बस इथं, ये इकडे, मीच देतो आईले आवाज. आई आई घरी आहे काय? आई अं, बोल ना बबिता, काय म्हणता? अमाय घरीच आहे काय तुम्ही? हो हो घरीच आहे. काहून काय झालं? अं, काही नाही आई, टरबूज खा म्हणून राहिले मी. मी म्हटलं आता टरबूज काप ना तर खा बा. तर याले म्हटलं गण्याले जाय रे आजीले बोलावून आण, तर मी नाही जात मी नाही जात. आता तो तुम्हालाच तर पाहत होता घरात, आजी आजी तुम्हालाच पाहायला आला होता घरात, काय माहित कुठं कुठं पाहिलं त्यानं. आणि म्हणते आजी हाच ते म्हणते घरात, असा म्हणून राहिला. त्याले म्हणूनच राहिली मी, नाही रे आजी बाहेर जाते तर सांगून जाते म्हटलं, घरातच असन, चांगल्यानं पाय चांगल्यानं पाय. तर नाही आई म्हणते मी घरामागही गेलो म्हणते, घरा मागही आजी नाही आहे म्हणते, घरातही पाहिलं म्हणते, आजी आहेच नाही असा म्हणून राहिला ह्या. म्हणून म्हटलं कुठं होत्या तुम्ही? अव किचन मध्येच तर होती मी, झाडू लावून राहिली आणि ह्या तर आलाच नाही तिकडे किचन मध्ये. काय रे गणे, आ किचन मध्ये गेलाच नाही तो. आणि मला सांगतं पूर्ण घर पाहिलं पूर्ण घर पाहिलं, आजी आहेच नाही, मागही गेलो सामोरी गेलो, आ आजी आहेच नाही, बाहेर गेली बाहेर गेली. आ म्हणजे तो आतापासून खोटा बोलत. आ किचन मध्ये गेलाच नाही आजीले पावाले, आणि मला सांगते सगळीकडे पाहिलं.
आई भुलून गेलो मी घाई घाईनं. आता आली ना आजी, दे ना मग आता टरबूज.
अरे आली ते गोष्ट नाही, पण खोटा नको बोलत जाऊ. आ आता लहानसाच आहे आणि मोठ्या झाल्यावर तर तू तर मग आम्हाला असाच गेम देशील. आ जाशील कुठं आणि सांगशील कुठं. हा राहू दे, भुलून गेला सण तिकडे येवाचा, राहू दे. बर या आई, घ्या मग टरबूज. अं, काप ना मग. अं, हो आई. बबिता गोड आहे टरबूज? हो आई गोड आहे ना, चांगला आहे टरबूज, मस्त आहे. हा काय तरी तो म्हणूनच राहिला टरबूजवाला, म्हणे एक नंबर आहे म्हणे माझ्याजवळचे टरबूज, घेऊन पा म्हणे तुम्ही एक वेळा, आणि एक वेळा घ्यान तर म्हणे माझ्याजवळ यान म्हणे तुम्ही घेवाले. हा काय हो, दोघे जण नवरा बायको आले होते ना काल, लय खपले पण आपल्या गावात लय जणांना घेतले ना, दोन दोन तीन तीन दोन दोन तीन तीन असेच घेतले लोकांना. हा काय आई लय खपले नाही मग, अन घेतेच ना हो आई उन्हाळ्यात पाहिजेच खावाले. हो आणि लेकरं बाकराले तर पहिले द्यावं असं फल फ्रूट उन्हाळ्यात खावाले. मी नाही दोन चार घेवाले पाहिजे होते ना, पण दोनच घेऊन आले. मी म्हटलं बाजाराच्या दिवशी आणतोच म्हटलं एक दोन, त्याच्यानं जास्त काही घेतले नाही मग. हा काय
आई जाऊ काय मी बाहेर खेळाले? आ जाऊ दे ना मले.
खाय ना आता. हा आई टरबूज खावाचा आहे टरबूज खावाचा आहे, कापणं आई कापणं आई, आ मोठा नांदा लावला होता आणि आता काऊन नाही खात? हो ना, कालही धावत धावत आला, आजी चाल ना आजी चाल ना टरबूज घेवाले चाल ना, नाही तर खतम होऊन जाईन खतम होऊन जाईन. हा ओढत ओढत नेलं त्यानं मले. खाऊन घे, काही खेला गिलाले नाही जा लागत, खाऊन घे आणि मग पुस्तक घेऊन बस, अभ्यास कर.
नाही आई, मी नाही अभ्यास करत. शाळेत बी अभ्यास करा, घरी अभ्यास करा, काय मी अभ्यासच करत राहू काय?
अरे तर अभ्यास करत राहू तर किती अभ्यास करतो तू? आ शाळेत जात तर तिकून आल्यावर तर एकही दिवस मी असं नाही पाहिलं का तू पुस्तक घेऊन बसला असन म्हणून. आ कधीच अभ्यास नाही करत. आणि आता दोन तारखेपासून पेपर आहे आणि काय लिहशील मग पेपरात? हो रे, आता खेळणं कुदणं बंद कर बरं, पेपर होईपर्यंत अभ्यास कर मस्त, पुस्तक घे आणि अभ्यास कर. आणि बबिता याले गणिताचं शिकव बरं, याचे फाडे पाठ नाही म्हणते, शिकव त्याले गणित. हो आई, आज त्याले जाऊच नाही देत ना मी खेळाले, जोपर्यंत याचे पेपर खतम नाही होत तोपर्यंत त्याले खेळूच नाही देत मी, घेऊनच बसतो ना. हो हो शिकव चांगला मस्त, त्याचा नंबर गिंबर आला पाहिजे. हा पहिला नंबर नाही आला तर चालते, पण दुसरा तिसरा तर आला पाहिजे. <laughs> आई दुसरा तिसरा नंबर सामोरून येते का मागून येते काय माहित आता. सामोरून तर नाही येणार आहे, पण मागून येऊ शकते त्याचा पहिला नंबर डब्बू आणाचा. आ अभ्यास नाही करत, खेळणं कुदणं खेळणं कुदणं आता बंद. टरबूज काय आणि पुस्तक घेऊन ये, शिकवतो तुले मी.
आई हाय मले माय पाडे पाठ आहे.
हा काय पाडे पाठ आहे ना, बरं ठीक आहे, खाऊन घे आणि सांगजो मले कुठपर्यंत पाठ आहे तर.
हा आजी, मी तिकडे जाऊन बसतो.
काऊन रे तिकडे जातो, इथंच बस ना.
नाही आजी, मला टी व्ही पाहायचं आहे आता. मी टी व्ही पाहतो ना खाता खाता, मग अभ्यास करन.
बरं जाय मग, टरबूज खाता खाता पाहून घे आणि मग अभ्यासाला बस जा, जाय मग.
हा आजी.
आई खा ना अजून घे जा मग. अव प्रकाशले देजो ना. हा आणि प्रकाशचे बाबा येईन तर त्याले देजो. हो आई, घरी येईन तेव्हा द्या लागन ना. हो हो आठवणी ना देऊन देजो. बाई लक्ष्मी खाय ना. अमाय बाई पाय असा हे पोट्ट, टीव्ही पाहतो आजी, टीव्ही पाहतो आजी, आणि इथं तर हाय बी नाही, गेला असन तो बाहेरच गेला खेळाले. त्याले म्हटलं होतं अभ्यास करा लागन म्हणून पयाला असन तो. थांब आता थांब, आईलेच पाठवा लागन. आई काय झालं बबिता? आई पहा ना गण्या आहेच नाही इथं, आपल्याला म्हणत होता टीव्ही पाहतो मी, कार्टून पाहतो. हा आणि गेला तो खेळाले बाहेर गेला असन मागच्या दारातून. अमाय बाई असं आहे काय? हो नाही, त्याले म्हटलं होतं ना आता पुस्तक घेऊन बस म्हणून पायाला असन तो. खरंच याले ना मार पाहिजे, लाडा लाडानं वाया चालला तो, चांगले सपाटे द्या लागते त्याले ओल्या काडीनं. हो नाही, जास्त लाड नाही करा लागत त्याचा, असा होते तो लाड केल्यानं. आता त्याले रट्टेत द्यावा लागते, नाव नाही ऐकत. त्याले म्हटलं दोन तारखेपासून पेपर आहे, आता उद्याची काय एक तारीख आणि मग दोन तारीख, आता उद्याचा दिवस आहे फक्त अभ्यास कराले. थांब थांब आणतो ना मी त्याले बोलावून आणतो, असा कसा पैते तो. जा मग आई घेऊन या. हो हो तू पुस्तक गिस्तक काढून ठेव, मी आणतो त्याले बोलावून. आणि मी काय म्हणतो बबिता, टरबूज आहे ना आपल्या घरी अजून एक, तर देऊन देतो म्हटलं चंद्रकलाले, काल आली नाही होती ते घेवाले, तर देऊन देतो म्हटलं. आणि मग आता काय दोन दिवसानं बाजारच आहे, तर बाजारातून घेऊन येईन मग लेकरासाठी. नेऊन द्या नाही, जाता जाता देऊन दे जा. हो तेच म्हटलं, आता तिकडे जाऊन राहिले तर जाता जाता देऊन देतो तिच्या घरी, आणि आणतो ह्या पोट्ट्याला बोलावून.
लेकरं तर लेकरं नाही दिसून राहिले, कुठं गेले खेळाले तर. चाल बापा समोर जाऊन पाहतो कुठं आहे ना काय नाही तर. शांताबाई कुठं चालली टरबूज घेऊन? अहो कुठं जाणार आहे, तुझ्याच घरी आली मी. इकडे गण्याले पावाले आली तर मी म्हटलं जाता जाता तुले देऊन देतो बा, तर तुझ्यासाठी आणलं. काय बोलतं, खरंच माझ्यासाठी घेऊन आली काय? अ, माय खरंच म्हणजे काय आता तुझ्या संग खोटी बोलन काय, तुझ्यासाठीच आणलं, घे ना धर. अहो शांताबाई काल मी नाही तर घेतले, दोन दोन घेऊन ठेवले. मी म्हटलं एक घरी खाईन आणि एक लेकराले आणून देईन म्हणत होती. आता येतच होती मी थोड्या वेळानं तुझ्या घरा इकडे. काय बोलतं, घेतले तू ना टरबूज? पण मला तर दिसलीच नाही होती तर. हा टरबूजवाल्याजवळ कधी गेलती तू घेवाले? अहो शांताबाई गेली होती मी, हा काल घेवाले गेली होती. तू आली असन आणि चालली गेली असन लवकर, मी आखरी आखरी गेली होती. हा काय मी म्हटलं चंद्रकला दिसली नाही गड्या तर नेऊन देतो म्हटलं तिले. घे ना मग आता घेऊन घे, तुझ्यासाठी आणलं तर. राहू दे ना, घेऊन जाय. हा लेकरं खाईन, तुझ्या घरी लेकरं आहे, माझ्या घरी कोण आहे खाणारे? आम्ही दोघच जण आहे आणि दोघं जण काय दोन दोन तीन तीन खाईन काय आम्ही. घेऊन जाय घरी, लेकराला देजो कापून. काय हो तू बी इकडच्या तिकडे नाचवतं, घेऊन घे ना आता धर. तर इकडे कुठं चालली मग आता? कुठं नाही हो, याले पावाले आली, टरबूज खाता खाता इकडे आला तो. त्याले म्हटलं अभ्यास कर बा, आता दोन तारखेपासून पेपर आहे तर तर गावात खेळायला आला तर त्यालाच नेतो म्हटलं घरी. बरं तर एक काम कर, सध्या तर ठेवून दे घरी, मी येईन तुझ्या घरी तेव्हा घेऊन येईन मग. माझ्या घरी एक पडले ते आणि हे असे दोन्ही घेऊन येईन मी. अं, राहू दे ना आता, हा खाजा मस्त दोन तीन दिवस खाजा. राहू दे ना हो शांताबाई, घरी फ्रीज नाही काही नाही, लवकर खराब होते. आता तुझ्या घरी फ्रीज आहे तर ठेवून दे त्याच्यात राहते. अहो राहते ना दोन तीन दिवस राहते. हा पाण्याच्या ड्रामात नाही तर टाक्यात टाकून ठेवून देजो, राहत नाही काय राहते. आणि टरबूजले काय असं आहे काय फ्रीज मध्ये ठेवलं पाहिजे, पाण्यात टाकून ठेवून देजो, राहते ते दोन तीन दिवस. पाण्यात तर राहते शांताबाई, पण कापल्यावर मग हा खराब होते ना, एका दिवसात खराब होते. तुझ्या घरी फ्रीज आहे तर ठेवतो तू. बरं तुझ्या मतानं हा जसं वाटते तसं कर, पण सध्याचं घे आता पकड. बरं दे. अं, ठीक आहे ये जो मग घरी. अं, हो हो चाल बाबा, कुणीकडे गेला ना काय नाही आता याले पाहतो.